केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारनं जनसुरक्षा बिल व एकोणतीस कामगार कायदे रद्द करून नवीन चार लेबर कोड बिल विधानसभेत बहुमताच्या जोरावर मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयामुळे कामगार कष्टकरी वर्ग देशोधडीला लागणार आहे. सदरचं कामगार विरोधी तसंच जनविरोधी बिल सरकारनं लागू करू नये, तसंच कामगार विरोधी व कॉर्पोरेट धार्जिण्या चार श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूनं कायदे करा, तसंच त्याची कडक अंमलबजावणी करा, कामगार कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक शिक्षेची कारवाई करा, लोकशाही तसंच स्वातंत्र्यावर हल्ला करणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, सर्व कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षेची हमी, स्थानिक पातळीवर लैंगिक छळ विरोधी तक्रार निवारण समित्यांचं गठन करा, या सर्व मागण्या घेऊन सीटूच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
श्रमिकांच्या एकजुटीचा, श्रमिकांच्या एकजुटीचा, सी I T U जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. संघटनांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारं मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करा, कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द करा.
या आंदोलनाप्रसंगी कामगार नेते सीटू सेक्रेटरी कॉम्रेड हिरामन तेलोरे, प्रकाश चौधरी, स्वरूपबाबा वाघ, शिवाजी फलके, राहुल गायकवाड, किशोर गांगुर्डे, संदीप गुंजाळ, अंकुश दिंदळे, सखाराम साठे, गोरख राजोळे, संपत पवळे, विनोद अहिरे, विजय जावळे, विजय राजोळे, विजय गांगुर्डे आदींसह मोठ्या संख्येनं कामगार बांधव या निदर्शनास उपस्थित होते.
त्यामध्ये जेव्हापासून मोदी सरकार आलेले आहे तर त्यांनी प्रचंड लोकशाहीला धोका पोहोचवलेला आहे आणि लोकशाही त्यांनी हळूहळू ते काढायचा प्रयत्नात आहे. त्यांनी आत्ता सध्या जे केंद्रामध्ये जे श्रम संहिता जे बिल मंजूर केलेले आहे आणि तेच बिल त्याच्या पाठोपाठ जनसुरक्षा रक्षक बिल, म्हणजे त्यांचं जे जनसुरक्षा रक्षक हा प्रचंड गोंडस म्हणजे जनतेची सुरक्षा, परंतु जनतेला खड्ड्यात घालण्याचं काम केलेलं आहे आणि हा कायदा त्यांनी केंद्राने मंजूर करून आणि त्या मंजूर केल्यानंतर त्यांनी छत्तीसगड आणि त्याच्यानंतर ओरिसा आणि अशा काही राज्यामध्ये त्यांनी लागू केलेला आहे आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये एक एप्रिलला हा कायदा लागू करायचा आहे प्रचंड. पण हा जो कायदा लागू केल्यानंतर या याच्यामुळे कष्टकरी आणि जनता, शेतकरी हे आणि जनता जे असेल हे देशोधडीला लागणार आहे. इतकं म्हणजे ज्याप्रमाणे ब्रिटिशांनी आपल्या दीडशे वर्ष राज्य केलं त्याप्रमाणे ब्रिटिश याचप्रमाणे मोदी सरकार वाटचाल करत आहे आणि ही वाटचाल जर आपल्याला हाणून पाडायची असेल तर आपल्याला वर्षभर जन आंदोलन करावं लागतील, कामगारांचे आंदोलन करावं लागतील. तर अशा पद्धतीने जे आंदोलन करून ते श्रम संहिता चार श्रमसंहिता आणि जन सुरक्षा बिल तर प्रचंड घातक आहे. तर त्या श्रमसंहिता बिलामध्ये असं आहे का जो बोनसचा कायदा आहे, त्याच्यानंतर एस I आहे, त्याच्यानंतर फंड आहे, म्हणजे तुम्हाला फंड बोनस यापुढे भविष्यात मिळणार नाही. आणि जर एखादा तुम्हाला जर मागणी करायला गेले का आम्हाला फंड द्या, तर तो मालक लगेच त्याला तो तुम्हाला त्यांच्या विरुद्ध जर तक्रार के त्यांनी केली तर तुम्हाला कामगार उपायुक्ताला जाता येणार नाही, पोलीस स्टेशनला जाता येणार नाही. तिथे एक त्यांची त्रिपक्षीय समिती राहणार आणि ती सर्व त्रिपक्षीय समिती सरकारच नेमणार आणि ती त्रिपक्षीय मग निर्णय देणार. तर ती सरकारची असल्यामुळे, मालक धार्जिणे असल्यामुळे ती कामगाराच्या आणि जनतेच्या विरुद्ध ते निर्णय देतील. परंतु मग तुम्हाला यापुढे कोणतीही सवलत मिळणार नाही. म्हणजे जे शंभर वर्षापासून जे आपण मिळवलेले कायदे हे त्यांचं वाटोळं करण्याचं काम चाललेलं आहे आणि जनतेला देशोधडीला लावण्याचं काम चाललेलं आहे. त्यांना या देशात त्यांचं बी जे पीचं जे पाप आहे, जो मोठा भ्रष्टाचार आहे, सर्वात जास्त बी जे पी भ्रष्टाचारी आहे, परंतु त्यांना ते लपवायचं आहे म्हणून त्यांनी ज्या भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम दंगली चालू केलेल्या आहे.
हे जनसुरक्षा विधाय विधेयक हे केवळ कामगार संघटना नाही तर कोणतीही व्यक्ती, कोणतीही संस्था, कोणतीही संघटना ही सरकारला वाटेल तेव्हा त्याला बेकायदेशीर ठरवायचं आणि त्याच्या विरुद्ध तीन वर्ष सशस्त्र कारा कारावास, दंड आणि पूर्णपणे बेकायदेशीर ठरवून ती संघटना बर्बाद करणं, अशा प्रकारचं एक ब्रिटिशांच्या काळामध्ये शहीद भगतसिंगांनी आणि सुखदेव राजगुरू यांनी ज्याच्यासाठी बलिदान केलं त्या विरोधी जसा कायदा त्यांनी ब्रिटिशांनी आणला होता त्याच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन केलं. पब्लिक सेफ्टी ऍक्ट असं म्हटलं होतं, ट्रेड डिस्प्यूट ऍक्ट म्हटलं होतं, पण कामगारांना आणि नागरिकांना दाबून टाकण्याचं काम जे ब्रिटिश साम्राज्यवाद्यांनी केलं ते हा फडणवीस फालतू करतो आहे आणि म्हणून त्याला सुद्धा गाडल्याशिवाय कामगार आणि नागरिक स्वस्थ बसणार नाही असा इशारा आम्ही आताच देतो आहोत. राक्षसी बहुमत तुम्ही लाडकी बहीण आणि लोकांना हिंदू मुस्लिम भडकवून घेतलं, पण रस्त्यावरच्या लढाईमध्ये फडणवीसाला आव्हान देण्याचं काम आम्ही करतो आहोत की याद राख, रस्त्यावर उठणारी ही बारा कोटी जनता महाराष्ट्रातली, जर तुम्ही तुम्हाला तुमच्या मनामध्ये येईल त्याप्रमाणे वागत असाल आणि ब्रिटिशांप्रमाणे कायदे करणार असाल तर आम्ही हे कायदे चालू देणार नाही. या देशामध्ये बाबासाहेबांनी दिलेली संविधान राज्य घटना आहे. या देशामध्ये आम्ही मूलभूत राज्य हक्क मिळवलेले आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, बोलण्याचा हक्क आहे, संघटना करण्याचा हक्क आहे. आणि कशाचा नक् शहरी नक्षलवाद, शहरी नक्षलवाद मग त्या सनातनच्या हरामखोर गुंडांना आणि खुन्यांना का बरं नाही शिक्षा करत? तो तुमचा कोरटकर, तो तुमचा संभाजी भिडे, ते कसे काय उड्या मारत फिरताय? म्हणजे फडणवीस हा एक नंबरचा सभ्य गुंड आहे तो स्वतः त्या गुंडांना हात लावण्याची त्यांची हिंमत नाही आणि सामान्य कामगारांना आणि नागरिकांना मात्र सांगतायचं काम की जनसुरक्षेच्या नावाखाली शहरी नक्षलवाद नष्ट करायचा आहे. अमित शहा काय म्हणतो? शहरी नक्षलवाद नष्ट करायचा आहे. कुठला शहरी नक्षलवाद आहे? शहरी नक्षलवादामध्ये आर एस एस चे गुंड, बजरंग दलाचे गुंड फिरतात.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.